येत आहे का शूट बघ पहिले.
हा, दिसतंय.
दिसतंय.
चालू. ओ my God, भाई साहब. इकडे इकडे हा आमचे हे पण व्हायचे ना आपले योगा वगैरे पण व्हायचे.
शूट घेऊ का?
हा, चालेल. तर हे सुशोभीकरण 2006-7च्या बॅचच्या पोरांनी केलेले, दहावी 2006-7. हे बघ. नमस्कार मंडळी, मी Bhatkantiwala आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत माझ्या शाळेत, जिथे आज माझ्या शाळेचा मित्रसुद्धा भेटलेला आहे, गणेश. हाय गणेश. तर आज जाऊया आपल्या वर्गात.
या विद्यार्थ्यांसाठी झालं पाहिजे.
हा माझा वर्ग चौथीचा, जिथे मी या बेंचवर बसायचो, या बेंचवर. गण्या, तू कुठं बसायचा?
मी इकडे मुलींमध्ये.
भाई साहब, इथे सकाळी सकाळी आम्ही पेपराला यायचो तेव्हा इथे ह्यांचा आवाज यायचा, भंगारवाल्यांचा, कोणी मच्छीवाले, अशा वेगवेगळ्या लोकांचा आवाज यायचा इथे. हाय ग, हवा तर अशी सुसाट येते इथे आणि हे दृश्य बघायला तर जाम मजा येते. बाई, नाही विसरतायत शाळा. किती काही बोला, शाळा विसरता येत नाही. अजूनही जसे तसेच पंखे, जे आमच्या वयापासूनचे पंखे ते जसे आहेत तसेच आहेत. आपल्याला शाळा सोडून किती वर्ष झाली रे?
2013ला सोडला.
हा, बरोबर. नाही, 12 रे, 13 नाही, 12.
2013.
13 काय?
हा, 2013.
इथे आमचे मॉनिटर लोकल यायचे, कोणाचं कोण बोलते, कोण नाही बोलते त्यांच्याबद्दल.
फुल्या करायचे.
हा भाई साहब, इथे बेंचवर लिहिलेले आहे का काय ना काही?
नाही रे, हे सगळे चेंज झाले.
चेंज झाले ना. हे आत्ताच्या पोरांनी लिहिलेले, आपले बेंच नाहीत.
तुला एक आमचा एक किस्सा आलेला, तुला सांगतो. इथे ना, इथे पहिला आम्ही इथं बसायचो, तर इथे एक पोरगी होती, तिला फिट आलेली फिट, आणि इथे कोळी मॅडम होत्या.
हा. हा. <laughs>
भाई साहेब, तिने काय करावं, ती भाई इथं चढली आणि नाचायला लागली याच्यावरतीचा.
हा.
ती कोळी मॅडम विचारायला लागला की हिला काय झालं अचानक, आणि नंतर गेली पळत पळत बाहेर. भाई पळत पळत जशी बाहेर गेली, ती कोणी पोरगी होती, ओनिशा होती I think so, ती पळत पळत गेली तिला वाचवायला. भाई भाई लय मजा आलेली भाई, लय मजा आली. बाथरूम मारले बाबा, टाक्या बिक्या बसल्या पाण्याच्या. हे बघा आमचा शाळेचा कार्यक्रम 26 जानेवारीचा.
विशेष म्हणजे लाइटिंग केली आहे शाळेला.
भाई शाळा जाम सुधारली आहे, लाइटिंग विटिंग केली आहे. रात्री रात्री दाखवायला पाहिजे तसे. हे आमच्या सगळ्या शाळेच्या मॅडम उभे आहेत.
वरती बघतायत आमच्याकडे.
नंतर हा वर्ग होता सावंत मॅडमांचा, ज्यांच्या वर्गात यायलाच आमची फाटायची.
जेल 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 वर्ग.
ज्यांच्या वर्गात येणं म्हणजे मोठं पापच. ते तर सांगता येतं. आणि मेन म्हणजे मॅडम समोर इथे चुकी, या बेंच समोर बसणं म्हणजे सर्वात मोठी चूक. इकडचे पुस्तक आणि हे असायचे काय पेपर ना, पेपर लिहिलेले पेपर.
पेपर लिहिलेले पेपर.
ऐसा सावंत मॅडमच्या आम्ही वर्गात कधी जायचोच नाही. म्हणजे जाणं, वर्ग विभाजन केला जेव्हा सावंत मॅडमांच्या इथे, तेव्हा आम्ही डायरेक्ट भारती मॅडमच्या वर्गात जायचो.
डस्टर पण घ्यायला जायचं नाही.
हा, जिथे आम्ही भारती मॅडम असे होते की खूप शांत, जास्त ओरडायच्या वगैरे नाही. इथे संकेत बरकले मेन तर संकेत बरकले, गौरव देवरे आणि अजून कोण होतं नाही, पोरा पोरा लक्षात आहे.
गौरव हा, चेतन तावडे, त्याच आज लग्न आहे त्याचं.
अरे भाई चेतन तावडे, हा मित्राचं चेतन तावडे, जर तू हा व्हिडिओ बघत असेल तर तुझ्यासाठी आहे. तुला लग्नाच्या फार फार शुभेच्छा आमच्या दोघांकडनं.
सरांचा
नाही रे, सर नव्हते, मॅडमच होत्या वाटतं.
सेमी इंग्लिशचा वर्ग होता तर दहावीचा, तेच माहिती आहे मला, बाकी नाही.
नाही नाही नाही, चौथीला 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 बघ, लास्टला त्या काय नाव होतं त्यांचं, नेवासकर मॅडम बरोबर.
नाही माहिती. नेवासकर मॅडम. आपला वर्ग. हा,
नंतर सावंत मॅडम, भारती मॅडम आणि हा सरांचाच होता रे कोणतरी, बुवा सर.
बुवा सर, बुवा सर नाही, चौथीला वरती होते.
नाही, बुवा सर तर खाली होते. नाही नाही, खाली होते, कारण शेवाळे होता, त्यात शेवाळेने मार खाल्ला होता, मला एवढा आठवते.
हा,
हा ना, कोणत्या सरांचा होता, आठवत नाही मला. भाई साहब, भाई, ज्याला खिडकी भेटली तो भाई, थंडीत खिडकी भेटणं म्हणजे लय भारी गोष्ट आहे. मजा यायची.
पावसाळ्यात भेटणं खूप मजा यायची.
पावसाळ्यात नाही बसणार, पावसाळ्यात कोण नाही बसणार. जसं गाडीत बसमध्ये पावसाळ्यात किंवा ट्रेनमध्ये पावसाळ्यात विंडोला जसं कोण बसत नाही तसं इथे. अरे हा ना, इथे हे बसायचं ना, काय बोलतात ते प्रयोगचं, नाही नाही नाही, ते प्रयोगाचं ते एक्झिबिशन असतं नाही का, पूर्ण चारी वर्गात असायचं ना.
प्रयोगशाळा बाजूला आहे. हा हा, ते ते व्हायचं. चार वर्गात.
आता बंद आहे.
CCTV लावले.
CCTV लावले एवढे. आजकाल आमची शाळा जास्त काय बोलतात डेव्हलपमेंट झालेली आहे, म्हणजे कोणी काय चोरू शकत नाही.
आणि सगळ्यात मौल्यवान मौल्यवान सगळ्यात मोठा संदेश तो झूम कर.
शत्रूने केलेली स्तुती हीच आपली सर्वोत्तम कीर्ती.
शत्रूने केलेली स्तुती हीच आपली सर्वोत्तम कीर्ती.
हा ते तर आहे, बरोबर आहे.
Quote of the day.
एक टायमाला आम्ही ना या इकडे वरती जायला लय तडफडायचो. म्हणजे आम्हाला आमचे कधी कधी प्रोग्राम. अरे वा, बाल्कनी खुली आहे, एक नंबर. ओ my God भाई साहब. इकडे इकडे हा आमचे हे पण व्हायचे ना आपले योगा वगैरे पण व्हायचे.
Yoga वगैरे. हा,
मोस्टली आम्ही वरती टेरेसवरती याच्यासाठी यायचो की इकडची दिसणारी सीनरी काय भारी दिसते. लहानपणी एक थोडं वेगळंच वाटायचं की यार हे सीनरी भाई बघायला लय मजा यायची.
मधली सुट्टीत ह्या मंदिरात खेळायचं. मंदिर
हे मंदिर तर आता डेव्हलपमेंट झाले, पहिले खाली खाली असायचं, हे एवढं छोटंसंच होतं हे.
आम्ही खेळायला जायचो.
आणि त्याच्या इथे चाफेचं झाड होतं, आताही नाही आहे, ते कापलं वाटतं, पण मजा यायची भाई. टेरेसवरती आहे ना म्हणजे लय मोठं सुख होतं आम्हाला. आता तर खूप सारे आम्ही सीनरी बघतो, पण शाळेच्या टायमाला असे सीनरी बघणं टेरेसवरनं म्हणजे मजाच यायची, वेगळीच मजा यायची.
तिकडे नको जाऊ, ते
हा आमचा आठवीचा वर्ग, सॉरी तो नेवासकर मॅडमचा वर्ग होता जो पहिला दाखवला. इथे इथे आहे कोळी मॅडमचा जो सीन झाला तो इथेच झाला होता. आम्ही इथं बसायचो आणि इथे सगळ्या पोरी असायच्या. त्याच्यापैकी एक हरामी पोरगी होती, तिचं नाव नाही घेणार मी. पोरगी होती जी इथं इथं बसायची, मॉनिटर होती ती, हर टायमाला आमचं नाव सांगायची, फक्त आमच्या साईडकडनं राहणार ती विनाशी, ती इथं बसायची, पुराच्या साईडकडनं बोलायची, म्हणून आम्ही तिलाच मॉनिटर करायचो. तिकडे सगळे ते नापासवाली पोरं होती मागे, त्याच्यामध्ये होते ते जयेश वगैरे, हा जयेश चाबुसवार, संदेश नवघरे अशा नावाची पोरं होती तिथे.
चाबूक सर.
इथे तावडे, अजून कोण होतं,
नाही, आपल्या वर्गात नव्हतं. हा तो दुसरा तो पडोळे.
पडोळे होता, चेतन पडोळे होता, अजून कोण होता, आठवीला कोण कोण होता?
स्वप्नील चौधरी, निखिल सपकाळ, गोविंदा पवार, शुभम देसले, शुभम देसले.
स्वप्नील चौधरी, निखिल सपकाळ, गोविंद, जयेश पवार, नाही, शुभम देसले नव्हता आमच्या वर्गात. हा, इथं हुशार पोरी होत्या.
तीन चारच होते फक्त आमच्या वर्गात हुशार.
ती एक होती आमची मॉनिटर, ती बसायची इथे त्या हुशार पोरीसोबत, पण आता काय घेतलं नाही, नापास झाली ती. <laughs> बाकी ते
सातवीचं हा वर्ग होते हे दोन वर्ग.
मी कोळी वर्गांच्या वर्गात होतो.
नाही नाही, ह्या वर्गात
आठवीचे वर्ग आहे रे.
आपल्याला आठवतं, मला शिक्षा केली होती, मी खाली बसायचो. तुला आठवतं, तुम्ही इथं मागे बसायचे. निकिता देसले आणि तो नवीन पोरगा, तो US चा पोरगा आलेला तो.
हा, मग निकिता देसले आमच्या वर्गात नव्हती.
नाही, आमच्या वर्गात होती.
निकिता देसले होती पण तिकडे होती, नववीला चेंज झाला असेल.
नाही, हा, नववीला नाही, सातवीचं म्हणतो मी, सातवीला ह्या वर्गात.
नाही, सातवीला आम्ही खामकर मॅडमच्या वर्गात होतो.
हा, तू सकाळच्या शाळेत होता, मी दुपारच्या शाळेत होतो.
हा, मी सकाळच्या शाळेत होतो.
हा, मी दुपारच्या शाळेत होतो. सातवीला निकिता आमच्या वर्गात होती.
अरे मेन तर राहिला तने गायकवाड.
ओंकार कदम, ते कापसे कुपसे.
हा कापसे. हा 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 सेमीचा वर्ग आहे. आता आठवला मला, हा सेमीचा वर्ग असायचा ज्याच्याशी आमचा फक्त सेमी म्हणजे सर्वात अतिशहाण्या पोरांचा वर्ग असायचा तो.
हो, 150 आल्या पोरांचा.
फक्त त्याच्यातले जे काही जुने मित्र होते, जसे बरकले झाला, भूषण झाला, चेतन झाला, अजून कोण होता रे?
कापसे.
कापसे थोडी सेमीमध्ये होता, कापसे नव्हता. जे गोरे गोरे चिट्टे होते ना ते सगळे <laughs> सेमीमध्ये होते.
ते चांगले दिसायचे.
हा, आणि ते सेमीमध्ये होते. पोरी सुद्धा ज्या होत्या सगळ्या गोऱ्या चिट्ट्या त्या सगळ्या सेमीमध्ये. बाकी आमचे काळे कुळे.
आमच्या वर्गात तर बळकट बळकट कामाला बळकट.
भाई साहब, या वर्गात तर कधी मी आलोय का? हा होतो वाटतं, मे बी पाचवीला असेल.
Z+ security वाला वर्ग.
दुपारच्या याला होतो मी या, कारण माझे सगळे मोस्टली वर्ग ना कोपऱ्यातच होते. तिकडे पण कोपऱ्यात, कोळी मॅडमच्या इथे, इथे पण. याला ते एक टायमाला एवढ्या छान होत्या की इथे आम्ही ना गाडी गाडी खेळायचो. म्हणजे हा असं आम्ही सरकायचो आणि पोरांना पाडायचो, अक्षरशः पाडायचो आम्ही अक्षरशः. आणि दुसरं तुम्हाला गाडी गाडी पण दाखवतो.
तुम्ही शूट करता.
गाडी तर दोघांना करावं लागेल.
ए, थांब ना, याला स्टँड आहे.
आहे आहे आहे. ते थांबव थांबव.
येत आहे का शूट? बघ पहिले.
हा दिसतंय, चालू.
दिसतंय. चल चल, स्टार्ट करा.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
One of them niggas when I kill 'em, call the reverend.
एक सांगायचं राहिलं, हे नाव वाचनालय, हे वाचनालय पण वाचनालय कम रिमांड रूम आहे जास्त करून. इथे आम्ही सोनावणे सरांचा एवढा मार खाल्लाय. अरे एवढा हा रिमांड रूम आहे, म्हणजे हा मोस्टली ते काय यांचं साफसफाईवाल्यांचा रूम आहे, पण हा आमचा रिमांड रूम होता जिथे सोनावणे सरांनी त्या दांडिया खेळण्याच्या ह्याच्यानी एवढा मारलं होतं भाई, आमचे कुले कुले सुजवले होते आमचे बाबा.
ते कसे खेळले, भजे पाडायचे.
ज्यांनी मार खाल्लाय त्यांनाच माहिती आहे किती कुले सुजवले होते आमचे.
सोनूने सर छोटू बाबा
भाई भाई हा छोटू काकांचा हा रूम आहे. छोटू काका नाही रे, ते दुसरे कोणते दाढीवाले, हा हा, त्यांचा चाय बनवण्याचा रूम होता तो.
निवृत्ती नाही नाही गणपत.
तिथे भाई आमचा तो रिमांड रूम होता. मजबूत मार खाल्ला आम्ही, मजबूत. आता आपण पोचतोय संगणक रूमच्या इथे. ही आमची सरस्वती देवी, जिथे आम्ही हर दिवाळीला किंवा ह्याला आम्ही पूजन करायचो. हा आता बंद आहे, सील लावलंय. हा आमचा संगणक वर्ग आणि हा हे आमचे रूम.
अरे भेटले काय सर रे?
हो,
हो
सुशोभीकरण वर्ग. हा पोरांनी सुधरवलाय वाटतं.
हा पोरांनी.
हा हे जुन्या पोरांनी 1996 SSC batch, जुन्या पोरांनी हा सुधरवलेला आहे. म्हणजे खूप साऱ्या पोरांनी मेहनत केली आहे.
इथून दाखव ना. छान आहे हे उघडा आहे.
उघडा, अरे उघडा आहे ना, उघड ना. भाई साहब काय सुधरवलंय, काय सुधरवलंय. अशीच शाळा व्हायला पाहिजे. बघा किती किती छान होतो.
विशेष म्हणजे प्रोजेक्टर,
कुठे? अरे भाई साहब प्रोजेक्टर, भाई काय टेक्नॉलॉजी, पडदा बिडदा सही आहे.
प्रोजेक्टर प्रोजेक्टरचा पडदा.
इथे अशा प्रकारे ड्रॉइंग केलेली आहे. कोणाची निंदा करू नये, घर व परिसर नेहमी स्वच्छ ठेवा, आंघोळ पांगळ्यात काय आंधळ्या पांगळ्याला मदत करावी, मला आंघोळ पांगळ्यात.
आणि इथं लिहिलंय विद्या विनय शोभते. विद्या विनयला नाही शोभत, विद्या विनय शोभते.
मुलगा मुलगी एक समान.
इथं कोण होतं रे? इथे कोणाचा वर्ग होता?
हे माझा तो वर्ग होता, मला नाही माहिती.
हे मला आठवत नाही कोणाचे वर्ग होते. शेवटचा वर्ग होता I think so, सातवी नाही, सहावीचे वर्ग होते इथे I think so. अरे हा, सहावीचा वर्ग, सहावी.
पाचवी. आम्ही पाचवीला.
एक टायमाला माझे पोरं इथे फिरकी घ्यायचे.
तुमच्या शाळेचे तू सकाळी होता ना?
एक एक पोरगी होती ती इथून बघायची आणि इकडचे पोरं मला चिडवायचे की ही तुझ्यासाठी झाली, ही तुझ्यासाठी झाली असं.
हा, तिचे पण दोन तास बाहेर होते.
बरोबर.
तिचे पण दोन तास बाहेर होते.
तिचे पण दोन दात बाहेरच होते, बरोबर. ऐसा. आणि ही आमची ती वंदे मातरमवाला भोंगा स्पीकर, जिथून अनाउन्समेंट द्यायची की कोणाचा आवाज आला की कोणाला नाव दिलं की जावंच लागायचं शिक्षक रूममध्ये.
वंदे मातरम वाली भोंगा, स्पीकर स्पीकर 1947 पासून पुसलेला नाही हा.
हे बघा, हा आमच्या टायमातलाच पंखा आहे जो अजून पण म्हणजे तरी पोरं छान प्रकार पोरांनी आपापल्या कमाईतनं जसा हंगणाचा घेतलाय रूम तसा हा ध्यास ते आपण पण करूयात नक्की.
ध्यास ध्यास आपण पण करूयात. 2013 बॅच,
2013 बॅच. हे बघा,
संकल्पना बाय रोहित साळगावकर.
नक्की नक्की. संगणक रूम झाल्यानंतर हा आमचा येतो शिक्षक रूम, जिथे आता मला जाण्याला थोडी भीती वाटते.
ये ना, नाही नाही शूट करू ये.
अरे खूप चेंज झाला रे शिक्षक रूम.
हा, बराच.
पहिले इकडे येणं म्हणजे
इकडे
खतरो से बडकर था, खतरो से बडकर.
इकडे उभं राहून जनगण म्हणायचं.
हा जनगण पहिले स्टँड होता आता आहे ना, आहे ना, काय स्टँड आहे ना.
स्टँड होता काय ना, आहे तीच ती घंटा.
कुठे?
ती काय तिकडे ती बघ काढली आहे.
अरे हा काढली काय? काढली आहे. पहिले इथे पण हेच होते, हेच इकडं होते टेबल आणि इथे सगळे बसायचे जेवायला.
हा हा, हे इकडे होते पेन. मला इथं घेऊन बसायचे मस्त. मी इथं बसायचो जेवायला शिक्षकांसोबत. मधली सुट्टीला मस्ती करायचो.
आता संगणक बंद आहे, नाही तर तुम्हाला दाखवला असता आज, पण जाऊ द्या. तो पण अपग्रेड केला असं हा म्हणतोय.
काय म्हणता, कसे आहेत?
बघूया आता खाली जाऊन.
आम्ही असंच उभे राहायचो.
हा आमचा जुना वर्ग होता सातवीचा, जिथे आता पोरांनी सुधरवला आहे, खूप चांगल्या प्रकारे सुधरवलं आहे. हे बेंच पण खूप चेंज केलेत. पहिले ते जुने जसे वरती लाकडीवाले आहेत तसे तसेच होते, जसे जसे. इथे आमच्या मित्राचं घर होतं, इथून आमच्या मित्राचं घर होतं आणि इथून आमचे दोन मित्र होते जे या इकडच्या घरात राहायचे, ते लोक इथं बसायचे या इथे आणि पोरींना बघायचे. त्यांचं नाव पण सांगतो मी, किशोर, श्लोक कदम, किशोर बोललो मी, सॉरी, श्लोक कदम आणि जयेश सावंत म्हणून नावाचा एक पोरगा जो इथं बसायचा या ठिकाणी. आणि इथे इथे सगळे पोरं बसायचे, सॉरी पोरी बसायच्या आणि इथे सगळे पोरं बसायचे. त्याच्यामध्ये वरती अथर्व, श्लोक, मी आणि जयेश असे आम्ही चार जण बसायचो. आणि इथे इथे बाकी सगळे ते नापासवाली पोरं होती या साईडला सगळ्या ठिकाणी. आणि इकडे हे सगळे गण्याचा नव्हता आमच्या वर्गात, पण तेव्हा बेंच हे लास्टपर्यंत होते, शेवटच्या खिडकीपर्यंत. आता ते बेंच नाही राहिलेत, पण खूप उत्तम प्रकारे असं पोरांनी मनावर घेऊन हा सुशोभीकरण केलं.
सुशोभीकरण केलं.
एक टायमाला आमच्या इथे प्रोजेक्टर नव्हते, पण आता प्रोजेक्टर वगैरे आलेत डिजिटल इंडियामुळे.
मंत्र. चला आपण.
तर हा वर्ग जो सुशोभीकरण केला आहे हा 1994 SSC बॅचतर्फे केलेला आहे. खूप चांगली उत्तम कामगिरी केली त्यांनी. आता पुढे बोलतायत की हा सुधरवायचा आहे, नाही सुधरवला वाटतं, नाही हा सुधरवणार आहे आणि हे पुढचे शेवटचे करणार आहे. हे बघा, 1993च्या बॅचने केलेलं सुशोभीकरण आहे. दहावी 2006-7.
शूट घेऊ का?
हा चला. तर हे सुशोभीकरण 2006-7च्या बॅचच्या पोरांनी केलेले आहे. दहावी 2006-7. हे बघा लिहिलेलं आहे इथे सर्व काही. Do your best, leave the rest. आपली पोरा डू बेस्टच करतात. आज 26 जानेवारी आहे, त्यानिमित्त आज ज्या पोरांनी ध्यास घेतलाय.
Quote of the day second.
There is no shortcut to success. हा ते तर आहे रे. हे बघा, हे आमचे मित्र सोनावळे बंधू, सोनावळे बंधू जे 2007च्या वर्गातले आहेत आणि आज माझा मित्र आहे जो 2006-7च्या बॅचमधला आहे.
सिनियर कसा केलाय हा वर्ग? तुम्ही कसं हे केलंय?
सोनावळे.
कपडे चेंज.
तर हा माझा मित्र आहे जो 2006-7च्या दहावीच्या बॅचमधला आहे. त्यांच्या आणि त्यांच्या वर्गातल्या मित्रांनी हा सुशोभीकरणाचा ध्यास घेतला आहे. तर त्याबद्दल कसं सांगाल तुम्ही? काय कसं केलं तुम्ही? काय ठरवून केलं होतं?
आम्ही सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आम्ही सर्व सिनियरकडून शिकलो आम्ही की कसं करणार. आणि मागे काय झालं की जेव्हा बॅच सिनियर बॅच होती त्यांनी रूम नंबर 1 बनवला, तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दिसेलच.
हां
त्याचप्रमाणे आम्ही एक एक रूम जे जे बॅचवाले ते एक एक रूम बनवत होते आणि पुढे पुढे जसं आम्हाला आमच्या शाळेने रूम नंबर आम्हाला 5 निवडला आणि तो बनवायला दिला.
हां,
तुम्ही आज पाहू शकता व्हिडिओमधून तुम्हाला तो कसा दिसतोय. आणि असं करून आम्ही सगळेजण एकत्र आलो, वर्गातले अ ब क आणि ड दहावी तुकडी अ ब क ड मिळून आम्ही हे सर्व वर्ग बनवला आहे. याच्यात सर्वांचे योगदान आहे, त्याबद्दल खूप खूप आभार आहे सर्वांचे, विद्यार्थ्यांचे पण आणि शाळेचे पण खूप खूप आभार, त्यांनी आम्हाला हे कार्य करण्यास संधी दिली.
संधी दिली. हां, धन्यवाद.
धन्यवाद.
शाळेसाठी चालू शाळेसाठी काहीतरी करण्यात कोणाचे?
हां, चालू आहे.
अच्छा, हा, शाळेसाठी.
जे तुमचे मेन होते ना सगळे विद्यार्थी ज्यांनी इकडे येऊन सगळं केलं ते त्यांच्या फोकसमध्ये होते.
हा हा शाळेने जेव्हा 15 ऑगस्टला सगळ्यांना असं आवाहन केलं की तुम्ही या सर्व बॅचेसने आणि शाळेचं काहीतरी नवं रूप करा, आणि त्याच्यासाठी मग आमच्या बॅचने पुढाकार घेतला आणि त्यासाठी मग आमच्या बॅचचे आम्ही सर्वांना गोळा करून जवळजवळ 190 जण ग्रुपमध्ये जमा झाले आणि सर्वांनी त्यांचं योगदान दिलं आणि त्यांच्या योगदानामुळेच आज हे शक्य झालं आहे. त्याच्यासाठी हितेश कापडोसकर, दिनेश सोनावळे, पंकज राजगुरू, राखी, विकास कांबळे, सूरज धुमाळ या सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. त्याच्यात माझा थोडासा खारीचा वाटा आहे. मी पल्लवी, आणि आज आम्ही हा सोहळा करायचं ठरवलेला आहे 26 जानेवारीच्या निमित्ताने.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
<laughs> या
पोरांनी तुम्ही बोला की कसं केलंय पोरांनी, काय केलंय. हा,
हे आमच्या शाळेतल्या शेलार मॅडम.
आता मुख्याध्यापिका आहे अहिरे मॅडम, मुख्याध्यापिका प्राथमिक.
अरे बापरे, ओके ओके, बोला बोला मॅडम, काय काय सांगाल तुम्ही? काय पोरांबद्दल काय सांगाल जे एवढं सुशोभीकरण केलंय त्यांचं?
नाही नाही, मुलांनी खरोखर खरोखर खूप चांगल्या प्रकारे हा वर्ग सजवलेला आहे आणि खूप छान प्रकारे त्यांनी केलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, पहिलेची शाळा आणि आताच्या शाळेत काय फरक आहे?
नाही, बराच बराच फरक झालेला आहे. आताच्या शाळेत बऱ्याच शाळेत बराच फरक झालेला आहे.
तुम्हाला छान वाटतं का की असं पोरं म्हणजे पोरं जमा येऊन आपल्या शाळेसाठी करतायत?
नाही, छान, नाही नाही नाही, छान नाही नाही, छान छान. नाही, मुलं करतायत, खूप उत्साहाने करतायत. त्यामुळे मुलांचं खरंच कौतुक करायला पाहिजे.
Thank you thank you.
हा ना एवढा.
काय बेंच आहे.
हा पण सुधरवला आहे 1993च्या बॅचच्या पोरांनी. म्हणजे ज्यांनी ज्यांनी सजवलं आहे त्यांचे खूप खूप आभार. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू पुढे जाऊन. आम्ही 2013ची बॅच आहोत. आम्ही पण आमच्या परीने मदत करू. जर आमचंसुद्धा आम्ही पण खूप सक्सेसफुल झालो तर नक्की करू आमच्या शाळेसाठी, कारण शाळा शाळा हे सर्वांचं पहिलं प्रेम असतं जे कोणी विसरू शकत नाही. तर तर असेच ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे हा प्रोग्राम आजचा संपला आहे. आमच्या भारती मॅडम सगळे आता चाललेत आपापल्या घरी.
सगळ्यात गोड शिक्षक, सगळ्यात गोड शिक्षक.
सगळ्यात गोड शिक्षक. तुम्हाला व्लॉगमध्ये मी बोललो ना, ज्यांच्या वर्गात जायला आम्ही मरायचो त्या या भारती मॅडम.
असे
म्हणजे विभाजन झाल्यानंतर ज्या मॅडमांकडे जायचो आम्ही त्या भारती मॅडम. आणि आता हे गावित सर आहेत. गावित ना रे? हा गावित आहेत.
काय सर,
हा गावित सर. आणि यांचं नाव काय हे विसर,
हे मी विसरलो त्यांचं
मी पण विसरलो. हे आता सगळे हे जुने जुने जे कमिटी माणसं होते त्यांचं आज इनॉग्रेशनसाठी सगळे येणार आहेत. तर अशा प्रकारे ही होती आमची शाळा. बघा, उल्हास विद्यालय लिहिलेलं आहे.
झालं, निघायचं का आता?
ही आमची शाळा. हा आमचा गणपतीचा वर्ग
गणपतीवर, गणपती हॉल.
आणि ते सगळे शिक्षक कामं करतात. आम्ही उभे आहेत, आम्ही बघत बसले. आणि आमच्या भारती मॅडम, अर्चना मॅडम आणि या सावंत मॅडम
सगळे डेंजर मॅडम, मॅडम सावंत मॅडम हाय करा.
सगळ्यात. <laughs> बोलो बोलो बोलो.
ह्या मॅडम ज्यांच्या वर्गात जायला आम्ही हे करायचो आणि यांना घाबरायचो, ह्या यांना घाबरायचो आणि यांच्या वर्गात जायसाठी आम्ही म्हणायचो की यांच्या वर्गात.
याला घाबरायचं. काढला काढला फोटो पण काढला.